जेनझी म्हणजे आत्ताचा युवा पिढी, तरुण वर्ग काय करू शकतो हे जर पाहायला गेलं तर नेपाळमध्ये आपण पाहिलेलं आहे की एखादा मोर्चा आणि त्या मोर्चाचं रूपांतर कशामध्ये होऊ शकते आणि काय होऊन तिथलं सत्तांतर होऊ शकते हे आपण पाहिलेलं आहे. हा जेनझी काय करू शकतो, ह्या मोबाईलमध्ये गुंतलेला, याला आत्ताच काही माहिती नाही असं जर म्हणायला गेला तर तुम्ही गैरसमजत आहात. तो काही करू शकतो, तो सत्ता सुद्धा बदलू शकतो. सत्तेला, सत्तेवर बसणाऱ्या, खुर्चीवर बसणाऱ्या त्या राजकीय नेत्यांना त्या सत्तेला खाली खेचू सुद्धा शकतो. याचं याचं उदाहरण आपण नेपाळमध्ये बघितलंय. काय घडलंय नेपाळमध्ये? जर सामान्य जनतेचे हक्क, सामान्य जनतेचे अधिकार, सामान्य जनतेचा आवाज एखादं सरकार दाबण्याचा जर प्रयत्न करत असेल तर ते काय होऊ शकतं हेच नेपाळमध्ये घडतंय. आता सध्या जर आपण सोशल मीडियावरच्या बातम्या पाहिल्यानंतर बघत असू की एक मोर्चा काढला आणि त्या मोर्चाला अकराळ विक्राळ असं रूप धारण केलं आणि हिंसेकडे तो मोर्चा कशामुळे गेला असेल? तो मोर्चा थांबवता आला असता का? खरंच आला असता, मग का नाही थांबवला गेला? याच्यावरतीच आपण बोलणार आहोत. आणि त्या मोर्चामध्ये सांगितलं जाते आता की फक्त पाच सोशल मीडियाचे जे काही प्लॅटफॉर्म आहेत, पॉप्युलर प्लॅटफॉर्म, ती बंद केल्यामुळं, ती बॅन केल्यामुळे त्या सरकारनं म्हणून मोर्चा काढलाय. पण खरंच असं आहे का? त्या पाच ऍप बंद करण्यामागं सुद्धा एक मोठी स्टोरी आहे. तिथले ते जो काही युवा वर्ग आहे ती सांगत आहे, ते आपल्याला माहित आहे का? सुप्रीम कोर्ट असो, तिथले जे राजकीय नेते आहेत त्यांची घरं असो किंवा संसद भवन असो, प्रधानमंत्रींचं घर असो, अशी संपूर्ण जी काही सरकारी मालमत्ता आहे ती त्यांनी जाळून राख करून टाकलेली आहे. यामध्ये एका राजकीय नेत्यांच्या पत्नीचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. म्हणजे बघा, हे राजे हे हिंसक जे काही मोर्चा आहे हिंसेकडे वळल्यानंतर कुठपर्यंत याचं रूपांतर झालेलं आहे आणि तिथल्या प्रधानमंत्र्यांना kp sharma oli यांना राजीनामा सुद्धा द्यावा लागला आणि देश सुद्धा सोडावा लागलेला आहे. तिथले बरेच मंत्री, तिथले बरेच राजकीय नेते हे देश सोडून गेलेले आहे. आता तिथं उरले फक्त आर्मी आणि आर्मीच्या हातामध्ये आता सध्या कंट्रोल आहे आणि ते त्यामुळे आता सध्या शांत परिस्थितीत जरी असलं तरी सुद्धा नेपाळ अजूनही आतून धगधगत आहे आणि त्याचीच कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सोशल मीडिया ऍप ही पाच सरकारनं तिथं बंद केली. कोणती कोणती? तर व्हॉट्सअप, युट्यूब, फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर म्हणजे आताच एक्स ट्रेंड. ही पाच ऍप आहेत ती पॉप्युलर आहेत, ती अख्ख्या जगात पॉप्युलर आहेत. त्यामधून सोशल मीडियावरती तिथले जे काही सामान्य नागरिक असतील ते स्वतःची मतं असो, स्वतःचं काही असो, ते मांडण्याचा प्रयत्न करत असतात किंवा एकमेकाशी संपर्क करण्यासाठी सुद्धा ही ऍप वापरली जातात. व्हॉट्सअप सुद्धा चॅटिंगसाठी वापरलं जातं. अशी ही माध्यम आहेत आणि हीच माध्यमं सरकारने तिथं बॅन केली. सरकारनं काय सांगितलं पहिल्यांदा, तर तिथल्या सरकारनं सांगितलं की इथं फेक न्यूज टाकल्या जातात किंवा फसवलं जातंय, फसवणुकीच्या गोष्टी सांगितल्या जात आहेत, म्हणून आम्ही ते ऍप बॅन केले आहेत. आणि या अगोदर आम्ही तिथल्या त्या ऍप्लिकेशनच्या मालकांना सांगितलेलं आहे, त्या ऍपच्या मालकांना सांगितलेलं आहे की तुम्ही हे व्हेरिफिकेशन करून घ्या आणि आमच्या नियमावलीचं आमच्या नियमावलीमध्ये तुम्ही काम करा आणि त्याचं मग व्हेरिफिकेशन करा असं सांगितलं, पण ते आले नाही. त्यामुळं आम्ही त्यांना त्या एक डेडलाईन दिली होती, त्या तारखेपर्यंत त्यांनी केलं नाही म्हणून आम्ही ते ऍप बंद करत आहोत. आणि त्या डेडलाईन मध्ये फक्त तिथल्या टिकटॉकनंच तेवढं करून घेतलं ते व्हेरिफिकेशन, आणि टिकटॉक तिथं चालू आहे आणि ही पाच ऍप आहेत ती बंद आहेत.
त्यामुळे तिथं मोर्चा काढला गेला. खरंच मोर्चा त्यामुळे काढला गेलाय, पण त्याच्या मागे पाच कारण अजून सुद्धा आहेत. ते आपण माध्यमांच्या माहितीनुसार पाहायला गेलं आणि तिथली जर जेनजींचे डेबिट डिबेट वगैरे पाहिले आणि त्यांच्या हातातले पोस्टर जर पाहिले तर आपल्या लक्षात येईल की तिथं राजकीय जी काही उलथापालथ होती, तिथं अस्थिरता होती राजकीय, ती सुद्धा एक नैराश्याचं कारण आहे. कारण दोन हजार आठ पासून ते दोन हजार पंचवीस म्हणजे आतापर्यंत सतरा वर्षाच्या काळात तेरा वेळा तिथं सत्तांतर झालेलं आहे. तेरा वेळा तिथं सरकार इकडली तिकडं, तिकडली इकडं ही बदललेली आहेत. आणि ती काय बदलली आहे, ती माणसं मुख्य तितकी चार आहेत. त्यांनीच फक्त यासोबत गठबंधन करायचं, त्यानंतर एक वर्ष करायचं, त्यानंतर त्यांचं टिकलं नाही त्यासोबत काडीमोड घ्यायचा, नंतर दुसऱ्यासोबत नांदायचं, त्यानंतर त्याच्यासोबत काडीमोड घ्यायचा, असं करून त्यांनी तेरा वेळा सत्तांतर केलंय. आणि मुख्य ती चार पाच तो अशी वरती आहेत आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्यात त्यांच्या त्यांच्यातच ती सरकार वाटून घ्यायची, एकमेकांना अलायन्स करायचं, एकमेकांशी गठबंधन करायचं, यांना त्याच्याशी त्याच्याशी करायचं आणि ते वाटून घ्यायचं. असं अस्थिरता तिथं होती. म्हणजे एक सरकार असं कोणतंही नव्हतं आणि त्याचा मनात आक्रोश तिथल्या जनतेत होतात. आणि हे सुद्धा एक तिथं मुख्य कारण आहे असं तिथं ते जेनजी म्हणतायत. आणि त्यानंतरचं कारण की तिथं भ्रष्टाचार सुद्धा खूप वाढलेला आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे, त्या डिबेटमधून आपल्याला दिसतंय. आणि त्यानंतर सगळ्यात मुख्य कारण म्हणजे बेरोजगारी. बेरोजगारी तिथे इतकी जास्त आहे की नेपाळच्या लोकसंख्ये संख्येनुसार तिथले वीस पर्सेंट जे काही युवा वर्ग आहे तो बेरोजगार आहे. आणि रोजगारी करण्यासाठी तिथली बरीच लोक ही बाहेरच्या देशात जातात. एवन रशिया आणि युक्रेनच्या युद्धात रशियाच्या बाजून लढणारी तिथली आर्मीतली फ्रंटलाईनची जी आर्मी होती तिथं मुलं सुद्धा ही नेपाळमधली होती, असं सुद्धा काही बातम्या आहेत. आपल्या देशात आपल्याला रोजगार मिळत नाही म्हणून आपल्या देशातली मुलं दुसऱ्या देशाच्या तिथं जाऊन आर्मीत काम करतायत, तिथली गुलामगिरी करतायत आणि मरतायत. मग इथल्या राजकीय लोकांचं हे खरंच अपयश नाही का? आपल्या मुलांना, आपल्या देशातील मुलांना आपण जर रोजगार निर्माण करून देत नसू, आपले जर तिथं बाहेर जाऊन मरत असतील, दुसऱ्या देशासाठी मरत असेल, यापेक्षा लाजिरवाणी दुसरी गोष्ट काय असू शकते? आणि ही सुद्धा तिथली बेरोजगारीची इतकी बेरोजगारी वाढली आहे, हे सुद्धा एक त्यांचं मुख्य कारण आहे असं म्हटलं जाते. त्यानंतर मुख्य येते ते म्हणजे नेपो किड्सचं. हॅशटॅग nepo kids हे तिथं ट्रेंड करत आहे सध्या, अजून आजही बघायला गेलं तर. मग काय हे नेमकं कारण की तिथली जी काही राजकीय नेते असतील, तिथले जे काही उद्योजक असतील, त्यांची मुलं बाहेरच्या देशात शिकण्यासाठी आहेत, तिथली त्यांची लाईफस्टाईल, तिथली त्यांचे राहणीमान, तिथले त्यांचे गाड्या, तिथले त्यांच्या महागड्या गाड्या, तिथले त्यांचे आलिशान बंगले, तिथली त्यांची मैत्री, त्यांची लाईफस्टाईल बघितल्यानंतर ही त्यांची लाईफस्टाईल आपल्या स्थानिक जी काही सामान्य लोक आहेत ती कम्पेअर करू लागली आणि त्याची तुलनात्मक व्हिडिओ तिथं बनवू लागली. आणि ते तुलना आजही त्यांनी त्यांच्या त्या मोर्चामध्ये सांगत आहेत की nepo kids तिथं इतके आहेत तर आम्हाला का नाही, ही सुविधा आम्हाला का नाही, किंवा आम्ही ह्या सुविधा कधी घ्यायच्या, अशी तुलना त्यांनी त्यांच्या इथे सोशल मीडियाच्या माध्यमातून ते टाकत होते आणि ती तुलना करत होते की त्या राजकीय नेत्यांना, त्या बिझनेसमॅनना त्यांच्या मुलांना इतकं चांगलं मिळतं तर आमच्या मुलांना हे का चांगलं मिळत नाही, आमची मुलांना हे कधी मिळणार, असे तुलनात्मक व्हिडिओ करायचे. आणि त्यामुळं जास्तीत जास्त तो ट्रेंड तिथं चालला नेपो किड्सचा.
आणि तो ट्रेंड चालला आणि तो ट्रेंड थांबवण्यासाठी म्हणून सरकारनं ही ऍप बंद केली, कारण या ऍपवरतीच तो ट्रेंड चालू होता आणि या या ऍपवरती त्यांचं सोशल मीडियावरती त्यांच्या सगळ्या ज्या काही जनभावना आहेत, ज्या काही त्यांच्या हक्क आहेत, ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत, ज्या काही त्यांचे मतं आहेत ती त्यांनी ते टाकत होते आणि त्याच्यावरती त्यांनी बंदी आणली. त्यावरती बंदी आणल्यामुळं म्हणून आमचा आवाज दाबला गेलाय असं त्या तिथल्या मोर्चा काढणाऱ्या त्या तरुण वर्गाचं, त्या जेनझींचं म्हणणं आहे. म्हणजे बघा, विचार करायला गेलं तर ही सगळी मुख्य कारण आहेत. म्हणजे एखादं सरकार एखाद्यांचा आवाज दाबण्यासाठी काय काय करू शकतंय आणि तो प्रयत्न त्यांनी केलाय असं त्यांचं तिथं म्हणणं आहे आणि त्यामुळे असा उद्रेक आहे आणि त्यामुळे त्यांनी तिथं मोर्चा काढला आणि मोर्चा हा इथं पार्लमेंट पर्यंत येऊसपर्यंत काही नव्हतं, मोर्चा शांत होता, इतकी गर्दी सुद्धा त्या मोर्चाला नव्हती. पण तिथं आल्यानंतर कुणाच्या मनात आलं, कसं आलं, काय आलं, पण तिथल्या पोलिसांनी तो मोर्चा आवरण्यासाठी तिथं बळाचा वापर केला, गोळीबाराचा सुद्धा वापर केलेल्या बातम्या आहेत. आणि त्या गोळीबारामध्ये तिथं मुलं मृत्युमुखी पडली. तिथं बारा वर्षाचा एक मुलगा शाळेला जाताना दप्तरासकट रक्ताबंब रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला आणि तो फोटो पाहून मन विचलित होतं. बारा वर्षाचा मुलगा तिथं तिथं गोळीबारात मारला गेला. अशा असंख्य जे काही मोर्चा करणारे तरुण आहेत ते तिथं मरले, ते तिथं मृत्युमुखी पडलेले आहेत आणि अजूनही काही गंभीर जखमी आहेत. मग त्यानंतर त्या मोर्चाला हिंसक वळण लागतं आणि मी जसं मगाशी सांगितलं ते संपूर्ण जाळपोळात त्याचं रूपांतर होतंय आणि तिथल्या राजकीय नेत्यांची घरं जाळली जातात आणि तिथले राजकीय नेते हे आता तिथला देश सोडून अगदी आर्मीच्या साहाय्यानं देश सोडून बाहेर गेले आहेत आणि आता आर्मीच्या हातामध्ये कंट्रोल आहे. पण आता ही गोष्ट इथं संपलेली नाही, अजून सुद्धा धगधगती ती आग का आहे तर तिथं जे काही मुलं तिथं मेलेली आहेत त्या गोळीबारात, तिथल्या परिवारांचं म्हणणं आजही हेच आहे की ज्यांनी गोळीबार केला ते अधिकारी याला जिम्मेदार आहेत आणि त्या अधिकारी हे जेलमध्ये पाहिजे, त्यांची जागा जेलमध्ये आहे अशी त्यांची मागणी आहे. मग एक विचार करा, निर्णय कोणी दिला असेल, कसा दिला असेल माहित नाही, पण बऱ्याच वेळेला जर आपण पाहिलं, जनरली जर आपण विचार करायला गेलो तर विचार केल्यानंतर समजते की बाबा राजकीय नेते जे काही सांगत असतात त्यानुसार अधिकारी त्याची अंमलबजावणी करत असतात. मग तिथं खरंच राजकीय नेत्यांनी काही सांगितलं असेल आणि त्या अधिकाऱ्यांनी जर तशी कारवाई केली असेल तर, जसं झालं असं जर झालं असेल तर मग मात्र आता ते नेते ते देश सोडून बाहेर गेले, त्यांचा पैसा सोडून बाहेर गेले, ते अलिशान जगतील, त्यांची मुलं बाहेर आहेत, तिथल्या त्या देशवासी मेले, ते देशवासी जे काही मेले, तिथले स्थानिक जे मेले असतील ते तुमच्यातलेच कोणीतरी असतील, त्या अधिकाऱ्यांनी जो काही गोळीबार केला ते आता जेलमध्ये जातील. निस्तरायला आलो कोणाला? सरकारात बसलेल्या प्रत्येकांचं हेच वक्तव्य असतं की हिंसेचं आम्ही समर्थन करत नाही, मग मोर्चा काढल्यावरती हिंसा करणं याचं समर्थन नेमकं कोण करतं? आणि याला बऱ्याच वेळेला बऱ्याच देशातून आपण पाहिलं असेल किंवा बऱ्याच वेळेला मोर्चावरती ज्या वेळेला लाठीमार होतो त्यावेळेला सत्तेत असणारे असतो किंवा ते काही जे काही राजकीय नेते असतील ते अशीच उत्तरं देताना आपल्याला पाहायला मिळतात की हे देशासाठी घातक होतं, वेगळ्या वळणावरती चाललं होतं, असे उत्तरं तिथल्या नेत्यांची येतात आणि ते साहजिक आहे, त्यांना स्वतःला वाचवण्यासाठी ती उत्तरं त्यांनी देतात. तशी तिथल्याही नेत्यांनी ती उत्तरं तिथं दिलेली आहेत.
मग बघा, पण जी उत्तर दिलेली ती नेते गेले निघून, आता ते अधिकारी जेलमध्ये असतील आणि ती मेलेली जी काही मृत्युमुखी पडलेली ती मोर्चा करणारी जवान आहे ती कशासाठी करत होती आणि ती मेली आणि त्यानंतर हे इतकं हिंसक वळण लागलं. म्हणजे एक चुकीचा निर्णय, एक लाठी, एक गोळी त्यांना किती पडली की आज देश सगळा होरपळतोय. म्हणजे सरकारचा एक चुकीचा निर्णय सुद्धा किती मोठं देशाचा नुकसान करू शकते हे सुद्धा आपण या उदाहरणातून पाहू शकतो. ज्या जनतेनं आपल्याला निवडून दिलं त्यांच्या स्वातंत्र्यावरती घाला गेला, त्यांच्या अधिकारावरती घाला घेतला किंवा त्यांच्या मागण्या, त्यांचे स्वतंत्र, त्यांच्या इच्छा, त्यांचे हक्क जर दाबण्याचा प्रयत्न केला तर काय होऊ शकतं हे एक जगानं आज आपण जगानं पाहिलं असेल आज. आणि जगानं खरंच यातून जगाच्या जगाच्या पाठीवरती जितके देश आहेत त्या सगळ्यांनी राजकीय नेत्यांनी खरं तर याकडून बोध घेतला पाहिजे की आपण एखादा रबर किती ताणावा आणि तो कितपर्यंत ताणावा आणि तो जर अजून जास्त ताणला तर तो तुटणं आपल्यालाच लागणार आहे, आपल्याच देशाचं नुकसान होणार आहे. त्यामुळे रबर किती ताणायचा हे राजकीय नेत्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला निवडून दिलंय म्हणून आपण खरंच आपलीच घरं भरायची का जनतेत सुद्धा बघितलं पाहिजे. हा खरं तर प्रश्न निर्माण होतो या संपूर्ण गोष्टीमुळे. या संपूर्ण नेपाळमध्ये ज्या काही घडामोडी घडल्या यामध्ये कोण चुकीचं कोण बरोबर हा येणारा काळ नक्कीच सांगेल. पण खरंच सामान्य जनतेचे जे काही अधिकार आहेत आणि जे काही हक्क आहेत आणि त्यांचं जे काही स्वातंत्र्य आहे ते हिरावून कोणत्याही राजकीय नेत्यांनी सत्तेसाठी असो किंवा विरोधासाठी असो ते हिरावून नाही घेतलं पाहिजे. आणि जर घेतलं तर त्याचं काय होतं याचं उदाहरण हे ज्वलंत आपल्या समोर आता आहे. तर मित्रांनो, संपूर्ण नेपाळच्या प्रकरणावरती तुम्हाला काय वाटते या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये मात्र नक्की कळवा.